बापा फिरून गिरून आलो बापा आम्ही, सगळं फिरलं, बरफ पण पाहिला, तुम्हाला दिसलाच अशीन, पण थंडी तर काही कमीच नाही होऊ राहिली इकडे.
पण थंडीच कमी नाही होत हे पकड बेटा तू.
आणि रूम आवरू राहिले आता. वेदून सगळा चिवडा सांडवला होता त्याच्यावर.
तसं तर रूम सर्व्हिसवाला येते, पण आम्ही तकलीफ नाही देत त्याले, आम्ही स्वतः करू.
हम्म हे हे कावटा दादा कसे दिसू राहिले जोकर. माया स्वेटर घातलं त्याईनं, त्याचे स्वेटर सगळे ओले केले त्याईनं, माया स्वेटर घालून बसले आता. आमच्या वेदुली तर थंडीच वाजत नाही. वेदू थंडी वाजू राहिली का? वेदुली लय मजा येऊ राहिली. वेदू मध्ये आठ एक दिवस अजून राहा इकडे. बापा आठ दिवस राहिल्यावर तर मरून जाऊ आम्ही, हातपाय हे होती ना आमचे आठ दिवस राहिल्यावर. <laughs> कपडे बिन सगळे ओले गट झाले अटी, कपडे बिन वायत नाही. अठले लोक कसे राहत असतील व माय, कपडे वायत नाहीत आठ आठ पंधरा पंधरा दिवस वाटते. शंभुडे येऊन राहिला <laughs> सर्दी.
सरकार सरकारी नळ आहे ते, सरकारी नळ कधी बी येतात हे नळ.
<laughs> नाही बाई, इकडे सुद्धा सरकारी नळ आपल्या इकडे नाहीये. खरंच बापा कमाल आहे इकडल्या लोकांची, कसे दिवस काढत असतील ते. का उन्हाळ्यात ऊन तपत असेल ना इकडे? नाही, पण आम्ही ज्या दिवशी पहिल्या दिवशी आलो ना, पहिल्या दिवशी सगळं ऊनच ऊन होतं इकडे.
तरी थंडी वाजते तरी आपण आलो म्हणून बरफ सुरू झाला.
हां, आणि लगेच पहिले म्हणजे त्याच रात्री आम्ही आलो, त्याच रात्री बर्फाचं वातावरण चालू झालं होतं. ते म्हणत होते सगळेजण इकडे की बर्फ येणार आहे म्हणून, तर तुमची किस्मत पहा म्हणून येते का नाही म्हणून. पण आमच्या किस्मतमध्ये खरंच बर्फ पाहिणं होतं माय, पण लय हातपाय हे हे खुळेच झाले. करा बरं बरं वेदू, पाय पाय पुसून वर बाई.
बोलले.
आमच्या वेदून किती पसारा करेल आहे रूममध्ये.
अय, मी नाही केला.
मग कोणा केला? आम्ही हे आम्ही केला आहे की नाही कपड्याचा पसारा, सगळ्या रूममध्ये पसारा. ब्रश बरोबर ठेवून दे. हे सगळे आमचे ओले झालेले कपडे आहेत आता, सगळे ओले झालेले कपडे एका एका बॅगीत. हे आपले सॉक्स सुकतील का सकाळपर्यंत?
सुकून सुकून जाते, सुकून थंडी दिसतात ते तसे.
हां, पण इथं थंडेगारच दिसू राहिले मला. ओ my, कपडे पण एवढे थंडेगार दिसू राहिले लयच, असं वाटते की ओले झाले की काय.
तो ला तो लाईट लावा तिकडून. हम्म
अंधार पडत आहे,
हम्म थोडा पसारा हे आता जर्किंग बर्किंग अति लटकून ठेवून दे अति बाहेर.
एवढं लाईट असल्यावर तुरी. हो ना, हे ओले झाले कसं हो नाही आता उद्या आपल्याला घालायला लागेल.
सकाळून आपल्याला घालायला लागेल ना.
हे तर थंडगार, हे तर सगळे ओले कट आहे ना बा
पुरा बर्फात पडेल होता ना तो, किती मोठा बर्फ सुरू झाला पडला होता त्याच्यावर.
बाई. हो, हे सगळं ओलं आहे, हे तर वाळत नाही मला असं वाटते.
पाहू ना काही ना काही झालं तर ठीक आहे. उद्या सुटर घेतले ना आपण चार चार बरं.
बरं झालं आपण तीन तीन चार चार सुटर आणले, नाही तर एक असतं तर बापारी नाही
वेदूच्या तर वेदूले सुटर झाले बाबा.
वेदुले आणले आम्ही चार पाच सुटर.
अरे कपड्यापेक्षा लोक सुटरच घालतात माहिती आहे.
मग थंडीच काय वाण नसते काय?
हा पसारा पुरा आवरा लागेल.
हा,
स्वेटर झालेला आहे अंदर डबल स्वेटर.
हं हां ह्या पसारा पा.
पहिले स्वेटर, त्याच्यावर टी शर्ट करतो ना माय, आवडतो ना सगळे.
हां
तो दुसरे गॉगल आणला का नाही?
गॉगल एक हा
एक आणला का नाही आपण याने घेतला होता, आता जेवायला घेतला होता.
नाही आणला.
नाटकं नको करू, सांग पटकन.
कुठे आहे तो गॉगल?
वेदुपा काय करू राहिला? आता मेकअप करू राहिला की चांगला दिसू राहिला? पाहू दे. हे मग मेकअपचं सामान त्यांना काढलं. मग किती मस्त मेकअप करू राहिला. असं कोणाला येते का मेकअप? पा पाहू दे मग काय काय लावून आली तू? काय लावलं पाहू दे. त्यांना ते त्या त्या ब्रशनं फक्त माहिती आहे का कुठे लावत असतात? इथं डोळ्याले. त्या ब्रशनं फक्त डोळ्याला लावत असतात माहिती आहे? होटलले नसत लावत, होटलले लिपस्टिक लावत असतात. म्हणजे तुला मस्त मेकअप करू राहिला पा. असा येते का कोणाला मेकअप सांग जा. काय काय लावलं तू? अरे काय काय लावलं? हम्म कधी माय बाई तू तर हिरोईन दिसू लागली हो येदुले. इतके बाय मेकअपचं सामान त्यांना काढलं डब्यातून आणि मस्त मेकअप करून आली. इकडे पाय येदुली, येदुली नाव ठेवा लागत नाही. येदुली येदुली नाव ठेवा लागत आहे ना. पसारा गिसारा आवरला बापा आता आम्ही. पाय झोपले बिन पसारा आवरून. मी नाही आवरला बरं, यायनंच आवरला पसारा. तर संध्याकाळी पाय इकडे किती भारी वातावरण वाटते. कोणतं रे बेटा? कोणता फाउंडेशन आहे ते लावू नको, त्यांना चेहरा खराब होते लहान लेकराचा. लावू नको ते पुसते डबल ठेव दे पुसून. लावून घेतलं का हो?
मित्रांनो, Pragati वेदू झोपेलाच आहे. मी उठलो सकाळी, पसारा आवरा लागत आणि बाहेरचा नजारा पा हॉटेलचा. हे पा पहा नजारा. चला, खूप थंडी आहे बापा. चला चला चला. या काय ऊन पडलं ते व काय.
Hello family, good morning. तर पा बापा आज तर बर्फही पडला आणि ऊनही पडलं. पाय किती चमकू राहिले टेकडे पहाड, बर्फाचे पहाड पाय किती चमकू राहिले, माझे डोळे चमकू राहिले आमचे तर. आज तर तुमच्या बाहेरच बर्फ पडला हो माय. पास दाखवा खाली. हम्म. बापरे बाप, हे पाणी किती थंड अशी ना वेदू.
जा ना आंघोळ करून आपण चाल ना थंडी.
नाही बाई गो, नको बाप्पा, आमची काय थंडी.
मरायचे धंदे, असेच मरून जाऊ आपण तर.
गरमी उरायली का तुले?
हा.
गरमी उरायली आहे की नाही?
थंडी वाजू राहिली ना.
आणि हा वेदू भाऊ दे सर, वेदू भाऊ दे.
हे ब्लँकेट घे.
हे दे. इकडे बाहेर ये, इकडे बाहेर ये.
हा वेदू, इकडे पाय ना. अरे झाडं, हे झाडं वाय, एवढा बरफ पडते, एवढं पाणी, हे झाडं काऊन वाहायला येतं हॉटेलले?
हे झाड तसेच आहेत ना.
म्हणजे अशी झाडं असतात हे?
हम्म.
हो का? नाही नाही, एवढं पाणी नाही, एवढं हे आहे, झाडं काऊन असे?
ते घर आहे तो ते झोपडा टाईप.
हो माय, हो, ते घरावर लो- त्या घरात लोक राहतात का? किती थंडी वाजत असेल हो माहिती आहे?
मग? त्यातले रस्ता कुठून आहे? पैदल रस्ता असेल ते.
पैदल नशील त्याले, असेल कुठून तरी रस्ता.
हम्म.
तिकून असेल तिकून. ते त्या त्या टेकडीवर, त्या टेकडीवर जाता नाही येत का आपल्याला?
काय माहित आता आपल्याला, काय माहिती रस्ते इकडले रस्ते थोडे ना माहित आपल्याला.
पडशील.